सुस्वागतम सुस्वागतम आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचं गायकवाड पाटील परिवार आणि चोपडे पाटील परिवारांच्या या मंगलमय सोहळ्यामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. गायकवाड पाटील परिवार म्हणजेच मूळ निवासी श्री क्षेत्र हनुमान टाकळी, हल्ली मुक्काम शिक्षक कॉलनी पाथर्डी. सौभाग्यवती रोहिणी ताई आणि श्रीयुत शशिकांत अर्जुनराव गायकवाड पाटील यांची कन्या चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी प्रज्ञा ताई. शेवगाव तालुक्यातील वडुले गावचे रहिवासी असणारे हे चोपडे पाटील परिवार, सौभाग्यवती शोभाताई आणि श्रीयुत गंगाधर बबनराव चोपडे पाटील यांचे चिरंजीव चिरंजीव अक्षय या उभयतांचा विवाह सोहळा वधूवरांना शुभाशीर्वाद देत आहे. सामाजिक कार्यकर्त्या, जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित असणाऱ्या डॉक्टर सुधाताई कांकरिया, तीन तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या Beti Bachao स्त्री जन्माचं स्वागत करा चळवळीच्या आद्य प्रवर्तक सौभाग्यवती सुधाताई कांकरिया यांना मी विनंती करतो, आपण आशीर्वाद पर आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज शुभ क्षण आहे, शुभ दिवस आहे, पुण्यकारी दिवस आहे की आज चिरंजीव सौका प्रज्ञा आणि चिरंजीव अक्षय यांचा शुभ विवाह इथे संपन्न होत आहे. आदरणीय गायकवाड परिवार आणि आदरणीय चोपडे परिवार या दोन्ही परिवारांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते, कारण त्यांनी खूप चांगली सामाजिक बांधिलकी आज इथे विवाह सोहळ्यामध्ये संपन्न होताना दिसत आहे. Beti Bachao स्त्री जन्माचे स्वागत करा या संस्काराबरोबरच प्रदूषण मुक्त जीवन, तसंच झाडे लावा झाडे जगवा, तसेच पाणी वाचवा आणि तसेच थोर साधू संतांचे आशीर्वाद या सगळ्यांची गोळाबेरीज म्हणजे भारतीय संस्कृतीची प्रचिती आपल्याला या विवाह सोहळ्यामध्ये येत असताना दिसत आहे. विवाह म्हणजे हे केवळ एक बंधन नाही, तर ते गोड बंधन आहे. विवाह हा करार नसून तो एक संस्कार आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला आजच्या या विवाहामध्ये स्पेशली येत आहे, कारण आजचा हा विवाह सोहळा हा आगळा वेगळा विवाह सोहळा आहे. हा सामाजिक बांधिलकीचा विवाह सोहळा आहे. हा एक आदर्श समाज घडवण्याचा विवाह सोहळा आहे. आजच्या या विवाह सोहळ्यामध्ये सात फेऱ्याबरोबरच आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला जात आहे. विवाह सोहळ्यामध्ये जे फेरे घेतले जातात ते फेरे म्हणजे पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली ती वचनं असतात. त्या वचनामध्ये आणखीन एक वचन जोडलं गेलेलं आहे आणि ते वचन म्हणजे की आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर अत्यंत आनंदाने, प्रेमाने तिचं आम्ही स्वागत करू, तिला वाढवू, तिला शिकवू, तिच्या पायावर उभं करू, अशा प्रकारचा संकल्प, अशा प्रकारचं वचन या आठव्या फेऱ्याच्या मंत्रात आहे. आणि तो मंत्र असा आहे की लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा प्रकारचा आठवा फेरा आजच्या या विवाह सोहळ्यामध्ये संपन्न होत आहे आणि त्यासाठी आदरणीय गायकवाड परिवार, आदरणीय चोपडे पाटील परिवार यांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि विशेष कौतुक आहे पत्रकार चंद्रकांत चंद्रशेखर गायकवाड सरांचं. ते स्वतः एक पत्रकार आहेत आणि आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ सांभाळत आहेत आणि लोकशिक्षणाच्या हेतूने त्यांनी योग्य असा निर्णय घेऊन आजच्या या विवाह सोहळ्यामध्ये आठवा फेरा संपन्न करत आहेत. मी सर्वांचं कौतुक करते, अभिनंदन करते. चिरंजीव सौका प्रज्ञा आणि चिरंजीव अक्षय यांना विवाहानिमित्त त्यांच्या कौटुंबिक जीवनाला, वैवाहिक जीवनाला, सामाजिक जीवनाला, व्यावसायिक जीवनाला आणि एकंदरीत जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये परमेश्वर त्यांना सुख, शांती, आनंद, यश, कीर्ती सदा प्रदान करत राहो, अशा यशाचा वर्षाव त्यांच्यावर हो आणि तिची त्यांची कीर्ती आसमंतात नांदो, अशा प्रकारचा प्रार्थना मी परमेश्वर चरणी करते. Dr Sudha Kankaria परिवाराच्या वतीने, साई सूर्य साईबन परिवाराच्या वतीने, अहिल्यानगरच्या प्रत्येक जनतेच्या वतीने आणि सर्व मानव जातीच्या वतीने त्यांना खूप खूप आशीर्वाद देते आणि थांबते. धन्यवाद. Thank you so much.
यानंतर शेवगाव पंचायत समितीचे सभापती क्षितिज भैया घुले शुभेच्छा देतील.
आजच्या या शुभ मुहूर्तावरती आमचे सहकारी श्री गंगानाना चोपडे यांचे चिरंजीव अक्षय व हनुमान टाकळी येथील श्री शशिकांतजी गायकवाड यांच्या कन्या चिसौका प्रज्ञा यांच्या विवाह स्थळासाठी उपस्थित सर्व हितचिंतकांचे मी दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. चोपडे परिवारच्या अनेक पिढ्या या घुले परिवारांच्या बरोबर संवादात राहिलेल्या आहेत. आज पुढची जी युवा पिढी आहे ही माझ्याबरोबर काम करत आहे आणि मला अतिशय अभिमान वाटतो की या ठिकाणी अक्षय आणि प्रज्ञा हे दोघेही सुशिक्षित आहेत, चांगल्या ठिकाणी जॉब करत आहेत आणि आत्ता डॉक्टर कांकरे यांनी सांगितल्याप्रमाणे एक चांगला सामाजिक आदर्श देखील आपल्यासमोर त्यांनी मांडलेला आहे. तरी या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने आमच्या घुले पाटील कुटुंबियाच्या वतीने व आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो.
मी आदरणीय मोनिकाताई राजळे यांना विनंती करतो, आपण वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी पुढे यावं.
या ठिकाणी आमच्या हनुमान टाकळीचे शशिकांतजी गायकवाड यांची कन्या चिरंजीव सौभाग्यलक्ष्मी प्रज्ञा आणि गंगाधररावजी चोपडे यांचे चिरंजीव अक्षय या दोघांचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न होतोय. विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर पाहुणे, सर्वजण वर्ग, त्याचबरोबर वैद्यकीय सेवेमध्ये आपल्या अहिल्यानगरमध्ये कार्यरत असलेल्या आणि विशेषतः आमच्या लेकींसाठी, आमच्या महिलांसाठी, आमच्या मुलींसाठी खूप मोठं काम उभं करणाऱ्या डॉक्टर सुधाताई कांकरिया या ठिकाणी प्रज्ञांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. विशेषतः मुलींच्या जन्माबाबत वेळोवेळी केलेलं त्यांचं जनजागृती, प्रसारण खूप मोठं काम या क्षेत्रामध्ये आहे आणि निश्चितच त्यांचं मार्गदर्शन आज या कुटुंबाला आहे. मी आमच्या राजाई परिवाराच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने प्रज्ञा आणि अक्षयला मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. त्यांचं भावी भविष्य सुखाचं, समृद्धीचं भरभराटीत जावो अशी पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपती ते मनसा स्मरामि आपले कुलस्वामीचे चिंतन सुमुहूर्त वराडी सावचिंतन उपाध्ये सावचिंतन वाचंत्री सावचिंतन.
ओम सखे पती सप्तपदी भव.
ये इकडे पटकन ये.
लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊन या, स्त्री जन्माचे स्वागत करूया.
चोपडे. आज माझ्या मुलाचा विवाह झाला. मी प्रज्ञाचा स्वीकार एक मुल सून म्हणून नाही तर मुलगी म्हणूनच केला आहे. मुलगी ही कौटुंबिक आनंदाचा गोडवा माहेर नंतर सासरी वाढविणारी एक लेकच असते. आयुष्यात लेक अनेक भूमिका निभाव निभावते. पत्नी, बहीण, आई, मैत्रीण, खूप सगळ्या भूमिका निभावते ती. केवळ Beti Bachao असं नाही तर बेटी पढाओ हा खुशी खुशी मंत्र जपला पाहिजे. स्त्री जन्म स्वागत चळवळीचा प्रत्येक सासूने स्वीकार केला पाहिजे असं मला तरी वाटतं.
भारतामध्ये मुलगा आणि मुलगी यांच्या तुलनेमध्ये मुलीचं प्रमाण अ, फारच क कमी आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये जो काही ग- गर्भपात वगैरे झालं, स्त्रीभ्रूण हत्या झाली, तर त्यामध्ये म- मुलींची संख्या बरीचशी कमी झाली आणि म्हणून आजही अ, मुलांना मुलगी मिळण्यासाठी फार मोठ्या अडचणी येत आहेत. आणि मुलगी ही फार काळाची गरज आहे, कारण मुलगी ही द- दोन्ही घरी दिवा लावते, तर ती आईवडिलाचं नाव रोशन करते आणि सासू सासऱ्याचं नावसुद्धा रोशन करते. आणि म्हणून मुलगी ही शिकली पाहिजे, मुलीला आपण शिकवलं पाहिजे, आधुनिक बनवलं पाहिजे, शूरवीर बनवलं पाहिजे. तर असं या ठिकाणी अं, मला असं सांगावं असं वाटतं की माननीय स- सुधा कांग डॉक्टर सुधा कांकरिया यांचा जो उपक्रम जो आहे Beti Bachao बेटी पढाओ, हा उपक्रम खूप चांगला आहे आणि समाजामध्ये या उप उपक्रमाची फार गरज आहे. आणि म्हणून आपण सुद्धा, आपण कुटुंबातले सर्वजण, समाजातले सर्वजण यांनी जर मुलीच्या जन्माविषयी जर विचार जर केला तर मुलीला हा जन्म दिलाच पाहिजे, तिचं पालनपोषण केलं पाहिजे, संस्कार केले पाहिजे, शिकवलं पाहिजे, अं, अशी माझी अ- अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करू. नमस्कार.
अ, नमस्कार. अ, मी चंद्रकांत अर्जुनराव गायकवाड, श्री क्षेत्र हनुमान टाकळी आमचं गाव आहे. आज या ठिकाणी माझी पुतणी प्रज्ञा आणि अ, अक्षय यांचा शुभविवाह होता. या शुभविवाहामध्ये अ, आमचे बंधू प्राचार्य शशिकांत गायकवाड आणि आम्ही दोघांनी मिळून लग्नपत्रिका प्रमोट करताना या ठिकाणी वेगवेगळे सामाजिक अ, संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये अ, पाणी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. त्याचप्रमाणे आज अ, मुलींची जी घटती संख्या आहे या अनुरूप आणि त्याचं मेसेज मुली वाचवण्याचा, Beti Bachao बेटी पढाव हा उद्देश अ, समाजासमोर यावा या दृष्टीनं अ, स्त्री जन्मस्वागताच्या प्रणेत्या अहिल्यानगर येथील डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली अ, स्त्रीजन्म स्वागताचा आठवा फेरा चिरंजीव अक्षय आणि प्रज्ञा यांनी घेतलेला आहे. आणि अ, उपस्थित अ, राजकीय धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी या निर्णयाचं अ, खूप चांगल्या प्रकारे समर्थन केलं आणि वधूवरांचं कौतुक केलं. अ, मला असं वाटतं अ, हा संदेश अ, आजच्या दिवशी प्रत्येकात्मक आहे, पण अ, या ठिकाणी विविध ठिकाणी अ, सप्ताह असतील, धार्मिक सोहळे असतील, लग्न समारंभ असतील, त्या ठिकाणी हा Beti Bachao बेटी पढाव हा उपक्रम त्याला एक प्रवाही रूप द्यावं असं मला वाटतं.
नमस्कार, मी अविनाश मंत्री, पत्रकार, पाथर्डी. गेल्या पंचवीस वर्षांपासून मी पाथर्डीमध्ये पत्रकारितेचे काम पाहत आहे. मित्रवर्य शशिकांत गायकवाड सर यांच्या मुलीच्या विवाहप्रसंगी स्त्री जन्मचे स्वागत करा या चळवळीच्या प्रणेत्या डॉक्टर सुधाताई कांकरिया यांनी अकरा कलमी कार्यक्रमाअंतर्गत आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा असा एक आगळा वेगळा कार्यक्रम हाती घेतला. सुमारे बारा हजारहून अधिक जोडप्यांनी आठवा फेरा त्यांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत पूर्ण केलेला आहे आणि यामुळे या चळवळीला अधिक बळकटी मिळालेली आहे. नव्या पिढीला स्त्री जन्माचे स्वागत करणे आणि त्याचे महत्त्व या निमित्ताने अधोरेखित होते आहे. सन्माननीय डॉक्टर सुधाताई कांकरिया या गेल्या अनेक वर्षांपासून जसे या चळवळीत काम करत आहेत, तसे जागतिक पातळीवर सुद्धा त्यांनी हा विषय अत्यंत प्रखरतेने मांडला आहे. जागतिक माध्यमांनी सुद्धा या विषयाची दखल घेतली आहे. महाराष्ट्र शासनाने या कार्याची दखल घेत त्यांना आरोग्य मंत्रालयाअंतर्गत राज्यस्तरीय समितीच्या संचालकपदी त्यांची नक नुकतीच निवड केली. हे त्यांच्या कार्याचे द्योतक आहे. मी सर्वांना अशी विनंती करीन की सर्वांनी या कार्याची प्रेरणा घेऊन स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीचं एक शिलेदार व्हावं आणि या चळवळीत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा. येत्या काळात स्त्री पुरुष समानता हा विषय घेऊनच आपल्याला भारताची संस्कृती पुढे चालवावी लागणार आहे. अन्यथा सध्याची जी वैवाहिक परिस्थिती आहे याहून भयंकर आणि भयावह परिस्थिती होऊन मूळ मानव वंशाच्या समूहालाच आव्हान दिल्यासारखी परिस्थिती येऊ घातली आहे. आणि अशी परिस्थिती येऊ नये म्हणून सन्माननीय डॉक्टर सुधाताई या जीवाचे रान करत आटोकाट धावपळ करत प्रयत्न करत आहेत. या विषयावर त्यांनी विपुल लेखनही केलेलं आहे. म्हणून मी पुन्हा त्यांचं अभिनंदन करीन की आज एवढ्या धावपळीच्या युगातही त्या सर्वत्र स्वखर्चाने जात आहेत, सर्वत्र लोकांना प्रो प्रोत्साहित करतायत. आज गायकवाड पाटील आणि चोपडे पाटील यांच्या विवाहाप्रसंगी त्यांची भेट झाली असता त्यांनी या कार्यक्रमातील त्यांचं योगदान अधिक स्पष्टतेने पुढे मांडलं. या पाथर्डी शेवगाव मतदारसंघाचे आमदार, कार्यसम्राट आमदार सन्माननीय मोनिकाताई राजळे यांनीही त्यांच्या भाषणातून त्या डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या कार्याची दखल घेत कौतुक केले. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये डॉक्टर सुधाताई यांचे कार्य अत्यंत मोलाचे असून त्यांच्या कार्याने हा जिल्हा आता सध्या ओळखला जात आहे अशा शब्दात त्यांनी कौतुक केले. मला वाटते त्यांच्या कार्याविषयी वर्णन करणे यापेक्षा त्यांच्या चळवळीत सहभागी होऊन उद्याचा समृद्ध मानव समाज संघटित करणे यासारखी दुसरी चांगली परिस्थिती असणार नाही. धन्यवाद.